आपण बघत आहात हा अभूतपूर्व न भूतो न भविष्यती असा हा सन्मान सोहळा. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून. हा देऊळगाव राजा नगरीतील पंच्याहत्तर वर्षानंतर सेवानिवृत्त शिक्षक, कर्मचारी व पत्रकार बांधव यांचा सन्मान सोहळा. आणि
शहराचं एक वैभव असतं आणि त्या वैभवाचं पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा उत्सव हा व्हायलाच हवा. त्या दृष्टीने आमच्या सगळ्या प्रशासनाच्या वतीने हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. आता.
की या कार्यक्रमामध्ये माझे पितृतुल्य जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत, माझे वडीलही शिक्षक होते, त्यांचा या ठिकाणी जो सन्मान झाला, मला मनापासून त्या गोष्टीचा आनंद झाला. आणि आदरणीय शिवसाहेबांना मी पुनश्च धन्यवाद देईन की आज आमच्यासमोर आमच्या शिक्षकांचा ज्यावेळेस सन्मान झाला त्यावेळेस खरं आमचा ऊर आनंदानं भरून आला. पुनश्च तुम्हाला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत. देऊळगाव शहरामध्ये आपण मुख्याधिकारी म्हणून ज्यावेळेस कार्यरत झाले तेव्हापासून तर या क्षणापर्यंत जनतेच्या हृदयात तुम्ही स्वतःचं स्थान कमावलं. हे स्थान कमावणं एवढं सोपं नसतं. आमचे अरुण लताड सरांनी अगोदर सांगितलं की एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार नऊला ते रिटायर झालेत. प्रत्येक सीओसोबत त्यांचा वाद झाला. मात्र तुमच्या कार्यकाळामध्ये तुमच्या समोर समस्या येणं आणि त्या समस्येचा लगेच निपटारा करणं ही जेव्हा पावती मिळते ना साहेब, तर तुम्हाला खरंच पुढच्या आयुष्यामध्ये ही उमेद देणारी गोष्ट.
जय भारत जय संविधान. आज भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या अमृत महोत्सव निमित्ताने तसेच नगरपालिकेच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त नगर परिषदचे प्रशासक व मुख्याधिकारी यांच्या माध्यमातून इथे पंच्याहत्तर वर्षानंतर जे काही इथे शिक्षक आहे, गुरुवरी आहेत, जे नगरपालिकेचे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, शिक्षक आणि पहिल्या वर्षी इथं पत्रकार बांधवांचा इथं सन्मान सोहळा यांनी आयोजित केला होता. आणि हा सन्मान सोहळा अतिशय सुंदर आणि शिस्त पद्धतीने आज देऊळगाव राजा नगरपालिकेच्या प्रांगणात इथे साजरा झालेला आहे. बघत आहात हा अभूतपूर्व न भूतो न भविष्यती असा हा सन्मान सोहळा. आजचा हा कार्यक्रम याबद्दल आपण त्यांचं मनोगत जाणून घेऊ.
देऊळगाव राजा बालाजी नगरीमध्ये आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल नगरपालिकेला जो शिवसाहेबाच्या प्रयत्नातून आज करण्यात आला, त्यामध्ये सर्व नगरपरिषदेचे सेवानिवृत्त कर्मचारी, आजी माजी आणि विद्यार्थी सर्वच उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे मी एकोणीसशे बहात्तरचा शि म्हणजे शिक्षक लागलेला असून पूर्ण दोन हजार नऊपर्यंत आम्हाला ह्या असा उत्सव कधीच पाहायला भेटला नाही. हा उत्सव या ठिकाणी त्यांनी सन्मानपूर्वक सर्वांना सन्मान देऊन आणि आनंदाने पूर्ण केला. त्याबद्दल शिवसाहेब हे अरुण अरुणजी मोकळ जे आहेत त्यांनी संपूर्ण गावाचा विकास केला.
आपल्यासोबत आहेत या नगरीचे ज्येष्ठ पत्रकार, ज्यांचा चौतीस ते पस्तीस वर्षांचा पत्रकारितेमध्ये असा खूप मोठा दांडगा असा अनुभव आहे, जे नामांकित असे आमचे पत्रकार बांधव सूरजजी गुप्ता आज आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
देऊळगाव राजा नगर परिषदच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवानिमित्त येथील प्रशासक तथा मुख्याधिकारी मोकळ साहेब यांच्या संकल्पनेमधून अतिशय उत्साही आणि आनंदी वातावरणामध्ये हा नगर परिषदेचा अमृत महोत्सव होत आहे. विविध कार्यक्रमाची रेलचेल येथे आहे. या अनुषंगाने आज सर्व नगर परिषदचे माजी शिक्षक, कर्मचारी त्यांच्यासोबत आमच्या पत्रकारांचाही आज सन्मान करण्यात आला. हा आमच्या जीवनातील अतिशय आनंदाचा क्षण आहे. नगर परिषदच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त देऊळगाव राजा शहर आणि तालुक्यातील सर्व पत्रकारांचा आदरणीय मोकळ साहेब यांनी जो सन्मान केला हा अनुभव आयुष्यभर लक्षात राहील असाच आहे. पत्रकारांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये नगर परिषदेच्या बाबतीमध्ये देऊळगाव राजा शहराचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून पंच्याहत्तर वर्षामध्ये जे जेही पत्रकार झालेले आहेत त्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या अडीअडचणी मांडल्या असतील आणि त्या अडीअडचणी नगर परिषदेने पंच्याहत्तर वर्षामध्ये तत्कालीन प्रशासक किंवा तत्कालीन सत्ताधारी यांनी त्याची दखलसुद्धा घेतली असेल. मात्र मागील दोन ते तीन वर्षाचा अनुभव देऊळगाव राजा नगरीला अशा पद्धतीने आला की प्रशासक आणि मुख्याधिकारी पद हे मोकळसाहेब यांच्याकडेच असल्यामुळे त्यांनी देऊळगाव राजा शहरामध्ये मागील दोन ते अडीच वर्षामध्ये या नगरीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केलेली आहे की या नगरीचा चेहरा मोहरा बदलून टाकला. या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त मी समस्त नागरिकांना माझ्या वतीने सुद्धा शुभेच्छा देतो आणि पत्रकारांचा नगर परिषदेने सन्मान केला म्हणून नगर परिषद प्रशासनाचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो.
दैनिक मित्र भीमराव चाटे. या देऊळगाव राजा नगरीला लाभलेले प्रशासक अरुणजी मोकळ साहेब हे एक कर्तव्य दक्ष अधिकारी आहेत. यांनी येथे आल्यापासून अनेक कामे मार्गी लावलेली आहेत. आज येथे पत्रकारांचा सन्मान केला, गुरुजनांचा सन्मान केला, सेवानिवृत्तांचा सन्मान केला. खरं पाहताना मला वाटतं असे कर्तव्यदक्ष अधिकारी यांचा आपल्या सर्व जनतेकडून सन्मान व्हावा.